सोशल मीडियावर रोज अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. कधी मजेशीर, कधी कधी चित्रविचित्र व्हिडिओ व्हायरल होत असतात. यामध्ये प्रेमी जोडप्यांचे तर अनेक व्हिडिओ पाहायला मिळतात. कधी मेट्रोमध्ये रोमांस करताना, तर कधी पार्कमध्ये रोमांस करताना, तर कधी धावत्या बाईकवर स्टंट करताना रोमांस, असे अनेक व्हिडिओ सतत व्हायरल होत असतात. काही वेळा प्रेमी युगलांचे असे व्हिडिओ पाहायला मिळतात की पाहणाऱ्याला लाज वाटेल, पण जोडप्याला नाही. सार्वजनिक ठिकाणीच यांचा रोमांस सुरू असतो. यामुळे अनेकदा लोकांकडून तीव्र संताप व्यक्त केला जातो. सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. यामध्ये एक जोडपं बस स्टँडवर प्रवाशांसमोर रोमांस करताना दिसत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे दोघी एकमेकांचं चुंबन घेत आहेत, मिठी मारत आहेत. आसपासच्या लोकांची नजर चुकवून त्यांचं हे कृत्य सुरू आहे. मात्र त्यांच्या या कृत्याचा व्हिडिओ तेथीलच एका बिल्डिंगमध्ये असलेल्या व्यक्तीनं रेकॉर्ड केला आहे. गेल्या काही काळात अशा घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. आपल्या पार्टनरप्रती प्रेम दाखवणं, काळजी करणं वाईट नाही, परंतु काही प्रेमी जोडपी अशी प्रेमात बुडालेली असतात की त्यांना त्यांच्या आसपासच्या परिस्थितीचं, लोकांचं काहीच भान राहत नाही. असे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. या व्हिडिओला आतापर्यंत हजारो लाईक्स आणि व्ह्यूज मिळाले आहेत. व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये अलीकडे लोक प्रेमात इतके बुडाले आहेत की बसस्टँडवरही रोमांस करतात. मोदीजी या लोकांसाठी ओयो स्वस्त का करत नाहीत असं लिहिलंय. एका युजरनं अशी दृश्य रोज पाहायला मिळतात असं म्हटलंय, तर दुसऱ्या एका युजरनं या पाश्चात्य संस्कृतीनं लोकांना बिघडून टाकलंय असंही म्हटलंय.